बसा हा.
खाली का खाली?
तुम्ही मोबाईल धरून.
तुम्ही धरू नका. बोला.
गेल्या 23-24च्या ऊस गाळप हंगामामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याने तोडून नेला, परंतु कारखान्याने अद्यापपर्यंत सोलापूर जिल्ह्यातील काही कारखाने आणि लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील काही साखर कारखाने, त्यामध्ये विठ्ठलसाई साखर कारखाना असेल, त्या कारखान्याने सुद्धा अद्यापपर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे ऊसाला पहिली उचल जे काय कारखान्याने जाहीर केलेले आहे ते पण दिलेले नाही. त्यामुळे आज बहुतांश आमच्याकडे आज जे प्रादेशिक साखर संचालकांच्या ऑफिससमोर जे सर्व शेतकरी उपस्थित झाले ते विठ्ठलसाई साखर कारखान्याला ऊस घातलेले काही शेतकरी आहेत, मुरुमचे शेतकरी आहेत. तसेच आमच्या सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा बहुतांश साखर कारखान्यांनी अद्यापर्यंत ऊसाची पहिली उचल दिली नाही आणि ती पहिली उचल या सर्व साखर कारखानदारांनी लवकर लवकर द्यावी यासाठी हे सगळे शेतकऱ्यांचे धरणे आंदोलन झालेलं आहे. मी आंदोलनाला भेट द्यायला आलो त्यावेळेस बघितलं तर अद्यापर्यंत कुठल्याच बहुतांश जानेवारीपासूनचे पुढचे सगळे 3 हप्ते 3 मस्टर सगळ्या साखर कारखान्यांनी तटवलेले आहेत. तरी सर्व साखर कारखानदारांनी लवकरात लवकर खाजगी साखर कारखाना असेल किंवा प्रायव्हेट साखर कारखाना असेल त्या कारखान्यांनी लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांचे ऊसाची देणी द्यावीत हे बंधनकारक असताना सुद्धा अद्यापर्यंत दिलेलं नाही. आणि याच मागणीची मीही दखल घेऊन मी स्वतः प्रादेशिक सहसंचालक साखर संचालक साहेबांना सुद्धा मी माझं स्वतःचं निवेदन देतोय आणि साखर आयुक्तांकडे उद्या लागलीच मी माझ्या लेटर पॅडवर त्यांना मेलवर ही शेतकऱ्यांचा हा जो प्रश्न ऊसाचा प्रलंबित आहे तो सोडवण्यासाठी त्यांना पण उद्या मी माझं निवेदन देतो.